Ganeshotsav हा आपल्याकडील सर्वाधिक दिवस चालणारा उत्सव आहे. तब्बल दहा दिवस या उत्सवाची धूम असते आणि या गणेशोत्सवात संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देशाचं आणि जगाचं आकर्षण असलेला lalbaugcha raja यंदा कधी नव्हे इतका ट्रोल झालाय. केवळ विसर्जनाला उशीर झाला म्हणून मंडळाच्या कार्यकर्त्यांवर टीका होते असं नाही, तर विसर्जनापासून कोळी बांधवांना दूर ठेवणं, त्यासाठी गुजरातहून नवीन तराफा आणणं व विसर्जनाचं कॉन्ट्रॅक्टच त्यांना देणं यासह अनेक कारणं आहेत ज्यामुळं lalbaugcha raja गणेशोत्सव मंडळ हे प्रचंड ट्रोल होत आहे. हळूहळू मराठी माणसाला लालबागच्या राजापासून दूर करण्याचा तर प्रयत्न सुरू नाही ना, असा संशय या निमित्तानं व्यक्त होत आहे. खरं म्हणजे देव सगळ्यांचा आहे, त्यात असा भेदाभेद करणं योग्य नाही. पण अनेक गोष्टी घडतात, त्यातल्या काही थोड्या परंतु महत्त्वाच्या गोष्टींबद्दल आपण इथं सविस्तरानं जाणून घेणार आहे. नमस्कार, मी दीपक दराडे आणि तुम्ही पाहताय For The People news. मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्यानंतर व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत आवर्जून मांडा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, कोणताही देव श्रीमंतासाठी वेगळा आणि सामान्य माणसांसाठी वेगळा कसा काय असू शकतो? देव असा दुजाभाव कधीच करणार नाही. हा दुजाभाव करण्याचं काम मनुष्य करत आलाय. अनेक ठिकाणी जो अनुभव बहुसंख्य लोकांना आलाय तसाच तो मुंबईतील प्रसिद्ध lalbaugcha raja इथंही आलाय. त्याविषयी अनेकांनी तक्रारी केल्यात, परंतु यावेळी पहिल्यांदाच मानवाधिकार आयोगानं त्याची दखल घेत lalbaugcha raja गणेशोत्सव मंडळाला नोटीस पाठवली. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी व्ही आय पी लोकांना वेगळा न्याय आणि सामान्य माणसाला वेगळा न्याय का दिला जातो? याबरोबरच दर्शनावेळी सामान्य माणसांना जी वागणूक मंडळाचे कार्यकर्ते आणि तिथल्या सिक्युरिटीसाठी तैनात केलेल्या बाउन्सर कडून दिली जाते त्याच्या कहाण्या तर फारच चीड आणणाऱ्या आहेत. भक्तिभावानं लोक लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला दूरवरून येतात आणि त्यांना जनावरांपेक्षाही वाईट पद्धतीनं तुम्ही हाकलणार, ढकलून देणार, हे चित्र अत्यंत वाईट आहे. याविषयी मंडळाकडून जे स्पष्टीकरण अनेकदा दिलं गेलं ते म्हणजे व्ही आय पी लोकांची सुरक्षितता, गर्दीचं व्यवस्थापन या कारणास्तव अशा दोन वेगवेगळ्या रांगा ठेवण्यात येतात. परंतु याच मुद्द्यावर आता मानवाधिकार आयोगानं मंडळाला नोटीस बजावली. त्यामुळं पुढच्या वर्षी या संदर्भामध्ये मंडळाकडून काही उपाययोजना करण्यात येणार आहेत का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरं म्हणजे यावेळी मंडळाकडून लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद देण्याचं नियोजन करण्यात आलं होतं, परंतु ते सुरू झालं नाही. मात्र त्याच काळामध्ये maratha समाजाचा मोर्चा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईमध्ये दाखल झाला होता आणि दक्षिण मुंबईतल्या खाऊगल्ल्या बंद राहिल्या. महापालिकेकडून आंदोलकांसाठी कोणतीही व्यवस्था करण्यात आली नाही. यामुळं आंदोलकांचं पहिल्या दिवशी प्रचंड हाल झाले. त्याच दरम्यान आंदोलकांना जेवण मिळू नये म्हणून लालबागच्या राजाचं अन्नछत्र बंद ठेवण्यात आल्याचा मेसेज हा सोशल मीडियावर viral झाला. त्यातून lalbaugcha raja आणि मंडळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये ट्रोल झालं. महाराष्ट्रात, आपल्या मुंबईमध्ये मराठ्यांनाच जेवण मिळू नये म्हणून केलेलं हे कट कारस्थान असल्याचा मेसेज फिरू लागला होता. परंतु त्यातलं वास्तव वेगळं. अन्नछत्रासाठी mumbai महापालिकेकडून परवानगी न मिळाल्यामुळं हे अन्नछत्र मुळात सुरूच झालं नव्हतं. ही बाब पुढं आल्यानंतरही लोकांनी ही परवानगी न देण्यामागं सुद्धा राजकारण नसेल हे कशावरून असा प्रश्न उपस्थित केला. व्ही आय पींना आरामात दर्शन आणि सामान्यांना वाईट पद्धतीनं ढकलून देणार आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही वागणार, त्यामुळं आधीच ट्रोल होत असलेला lalbaugcha raja अन्नछत्र बंद राहिल्यानं देखील प्रचंड प्रमाणामध्ये ट्रोल झाला. हे कमी होतं की काय म्हणून विसर्जन मिरवणुकीला लागलेला जादा वेळ आणि विसर्जनासाठी तब्बल तेहतीस तास लालबागच्या राजाला वाट पाहावी लागली म्हणून मंडळ आणि त्यांचे कार्यकर्ते ट्रोल होत आहेत. लालबागच्या राजाचं आकर्षण इतकं जास्त आहे की त्याच्या विसर्जन मिरवणुकीचं सर्व न्यूज चॅनल आणि सोशल मीडियावर लाईव्ह कव्हरेज असतं. प्रत्येक गोष्ट दाखवली जाते, त्यामुळं विसर्जन मिरवणुकीतील एकही गोष्ट लपत नाही. शनिवारी म्हणजे सहा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता lalbaugcha raja विसर्जनासाठी मार्गस्थ झाला. मिरवणूक सुरू झाली. बावीस तासानंतर रविवारी सात सप्टेंबर रोजी सकाळी आठच्या सुमारास गिरगाव चौपाटीवर विसर्जन मिरवणूक दाखल झाली. आरती झाल्यानंतर लगेच मूर्तीचं विसर्जन होईल असं सर्वांना वाटलं. आता हे वाटणं साहजिक आहे, कारण दरवर्षी तसंच होतं. मात्र यावेळी वेगळंच घडलं. विसर्जनासाठी यावेळी जुनी पद्धत वापरली जाणार नव्हती. गिरगाव चौपाटीवर नाखवा असलेले वाडकर बंधू यावेळी लालबागच्या राजाचं विसर्जन करणार नव्हते. त्यांच्याऐवजी गुजरातहून नवीन तराफा विसर्जनासाठी आणला होता आणि त्यांनाच विसर्जनाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. आता हा नव्यानं आणलेला तराफा आधुनिक होता, पूर्वीपेक्षा दुप्पट मोठा होता, स्वयंचलित होता, तीनशे साठ अंशामध्ये फिरणारा होता. परंतु अनेक प्रयत्न करूनही त्यावर मूर्ती चढवणं शक्य होत नव्हतं. त्याला कारण म्हणजे विसर्जन मिरवणूक गिरगाव चप चौपाटीवर पोहोचण्यासाठी उशीर झाला होता. समुद्राला भरती आली होती आणि भरती ओहोटीची वेळ दरवर्षीप्रमाणे पाळण्यात यावेळी ते जमलं नव्हतं. विसर्जन मिरवणूक जेव्हा गिरगाव चौपाटीवर आली तेव्हा म्हणजे सकाळी साडेसात ते आठच्या सुमारास समुद्राची ओहोटी संपून भरतीला सुरुवात झाली होती. समुद्राच्या लाटा उंचच उंच येत होत्या. परिणामी त्या नवीन तराफ्यावर मूर्ती चढवणं अवघड होऊन बसलं. या तराफ्यावर मूर्ती चढवण्याची प्रक्रिया अत्यंत किचकट आणि वेळखाऊ ठरली. चौपाटीवर येऊन सात तासांपेक्षा जास्त वेळ होऊनही विसर्जन झालेलं नव्हतं. भरती संपण्याची वाट बघत बसावं लागलं. या काळात सर्वांनी एक गोष्ट पाहिली की कोळी बांधवांनी त्यांच्या गळ्यापर्यंत पाणी येत असतानाही लालबागच्या राजाला मोकळं सोडलं नाही, एकटं सोडलं नाही. ते मूर्ती जवळच थांबले आणि ओहोटी सुरू झाल्यानंतर अनेक तासांच्या प्रयत्नानंतर अखेर मूर्ती तराफ्यावर स्थिर करण्यामध्ये यश आलं. मंडळाचे सचिव सुधीर साळवी यांनी माध्यमांना उशिराचं कारण सांगितलं. त्यांनी गणेश भक्तांची माफी मागितली. mumbai पोलीस, महापालिका कर्मचाऱ्यांना धन्यवाद दिले. तर मंडळाचे सदस्य व स्कुबा डायव्हर असलेला सूरज वालावलकर यांनी भरती ओहोटीचं गणित फसल्याचं माध्यमांना सांगितलं. कोळी बांधवांनी मात्र मंडळावरती आरोप केलेत. लालबागचा राजाला विसर्जनासाठी इतका उशीर कधीच झाला नाही, याला मंडळच जबाबदार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. दरवर्षी लालबागच्या राजाचं विसर्जन करणाऱ्या गिरगाव चौपाटीच्या नाखवा हिरालाल वाडकर यांनी यंदा गुजरातचा तराफा आल्यानं त्यांना विसर्जनाचं कॉन्ट्रॅक्ट दिल्यानं आम्हाला विसर्जन करता आलं नसल्याचं म्हटलंय. तसंच त्यांचा भरती ओहोटीचा अंदाजही चुकल्याचं त्यांनी सांगितलं. आता या सगळ्या प्रकरणातून एक चर्चा सुरू झाली, ती म्हणजे लालबागच्या राजाला मिळत असलेलं ग्लॅमर, दरवर्षी होत असलेली तिथली गर्दी आणि तसेच भक्तांकडून लालबागच्या राजाच्या चरणी मिळत असलेलं करोडो रुपयांचं दान, यामुळं तिथून मराठी माणसाला हळूहळू बाजूला करण्याचा तर कुणाचा डाव नाही ना. दरवर्षी अत्यंत व्यवस्थितपणे लालबागच्या राजाचं विसर्जन होत असताना गुजरातचा तराफा आणण्याचं व त्यांनाच विसर्जनाचं कॉन्ट्रॅक्ट देण्याचं कारण काय? विसर्जनापासून कोळी बांधवांना दूर ठेवण्याचं कारण काय? अशा पद्धतीनंच मराठी माणूस हळूहळू लालबागच्या राजापासून दूर केला जाईल अशी शंका उपस्थित केली जाऊ लागली आहे. अंबानींसह इतर अनेकांनी भलेही लालबागच्या राजा गणेशोत्सव मंडळाला घसघशीत मदत केली असेलही, त्यांचीही लालबागच्या राजावर तितकीच श्रद्धा असेलही, म्हणून त्याच्यावर कोणी दावा सांगू शकत नाही. तसंच अगदी सुरुवातीला म्हटलं तसं देव सगळ्यांचा आहे, लालबागचा राजाही सग सर्वांचा आहे. त्यामध्ये मराठी अमराठी, मराठी गुजराती असा भेद करणं योग्य ठरणार नाही. लालबागचा राजाचा गणेशोत्सव आणखी सुखकर व्हावा, सर्वांना भक्तिभावानं त्याचं दर्शन घेता यावं म्हणून व्यवस्था निर्माण करण्यात सर्वांनीच हातभार लावावा ही अपेक्षा आहे. परंतु जी मंडळी पूर्वापार लालबागच्या राजाशी निगडीत आहेत, तिथली व्यवस्था पाहण्यामध्ये ते महत्त्वाचे घटक आहेत, त्यांना बाजूला करणं हे निंदनीय आहे. म्हणून मराठी माणसाला लालबागच्या राजापासून दूर केलं जातंय का, किंवा तसं काम हळूहळू सुरू तर झालं नाही ना, असं वाटतं. यावर मंडळाकडून किंवा जबाबदार मंडळींकडून खुलासा होईल अशी महाराष्ट्राला आणि लालबागच्या राजाच्या भक्तांना आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि For The People news चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. धन्यवाद.